नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावशहर व परिसरात डेंग्यू रुग्णसंख्येत वाढ. खाजगी रुग्णालयासह उपजिल्हा रुग्णालयात डेंग्यूचे रुग्ण दाखल. पावसाळा येताच विविध साथीच्या रोगांच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत आहे. त्यात डेंग्यूच्या साथीचा देखील समावेश असतो. दरवर्षी डेंग्यूचे रुग्ण मोठ्या संख्येने आढळतात. यंदाही तेच कोरेगावशहर व परिसरात चित्र पाहायला मिळत आहे. उपजिल्हा रुग्णालयासह अनेक खाजगी रुग्णालयांमध्ये डेंग्यूचे रुग्ण उपचार घेत आहेत. आरोग्य विभाग आणि नगरपंचायत प्रशासनाने तातडीने उपाययोजना हाती घ्याव्यात अशी मागणी जोर धरत आहे. एकूणच डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. कोरेगाव शहरात 4 आणि ग्रामीण भागात 4 असे 8 डेंग्यूचे रुग्ण असून ते उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरुंधती कदम यांनी दुपारी 4 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. कोरेगावशहर व परिसरात तालुक्यात डेंग्यूचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. आरोग्य यंत्रणेसमोर डेंग्यूच्या रूपाने नवं आव्हान उभं राहिलं आहे. गेल्या काही दिवसांपासून डेंग्यूच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याचे पाहायला मिळत आहे. उन्हाची तीव्रता, पाणी टंचाईमुळे अनेकांनी मोठ्या प्रमाणावर घर व परिसरात पाणी साठवून ठेवले आहे. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. कोरेगाव शहरातील अनेक खाजगी रुग्णालयांमध्ये आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये डेंग्यूचे रुग्ण उपचार घेत आहेत. सर्वांची प्रकृती स्थिर आहे. मात्र प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याने भीतीचे वातावरण आहे. डेंग्यूबाबत डॉक्टर अरुंधती कदम यांनी सविस्तर माहिती दिली. डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संसर्ग होणारा विषाणूजन्य आजार आहे. प्रामुख्याने डासांची इडिस इजिप्ती ही प्रजाती डेंग्यू पसरवण्यास कारणीभूत असते. डेंग्यूलाच हाडं मोडून काढणारा ताप असंही म्हटलं जाते. या तापामुळं काही जणांना हाडं आणि स्नायूंच्या प्रचंड वेदनांचा सामना करावा लागतो. साधारणपणे साध्या डेंग्यूची लक्षणे ही अचानक आलेला ताप, डोकेदुखी, अंगदुखी, त्याचबरोबर हाडं आणि प्रामुख्याने सांध्यांमध्ये वेदना होणे अशा प्रकारची असतात. डेंग्यूवर ठराविक असे उपचार किंवा औषध उपलब्ध नाही, पण लवकरात लवकर निदान झाल्यास आणि वेळीच उपचार मिळाल्यास यावर नियंत्रण मिळवता येऊ शकते, असंही त्यांनी सांगितले. सर्दी, ताप, खोकला जाणवल्यानंतर तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ यावे. तिथे तपासणी करून उपचार करताना रुग्णाला लक्षणानुसार औषधे दिली जातात. ताप किंवा अंगदुखी अशा आजारावर औषधे दिली जातात. त्याशिवाय जर स्थिती गंभीर झाली असेल तर रुग्णालयात दाखलही करण्याची गरज भासू शकते. त्यामुळे प्रत्येकाने खबरदारी घेणे गरजेचे असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले.
डेंग्यूचा संसर्ग पसरवणाऱ्या अळ्या किंवा एडिस इजिप्ती प्रजातींचे डास तयार होऊ नये यासाठी काळजी घेणेही गरजेचे आहे. त्यासाठी स्वच्छता असणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. डेंग्यूच्या अळ्या या स्वच्छ आणि साचलेल्या पाण्यात तयार होतात, हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यामुळे घरात AC, फ्रीजखाली साचलेले पाणी, फुलदाण्या, शोभेची झाडे याकडे विशेष लक्ष ठेवणे आणि त्या ठिकाणी पाणी खूप दिवस जमा न होऊ देणे गरजेचे ठरते. त्याचबरोबर आपल्या घराच्या आसपासच्या परिसरातही खड्डे किंवा इतर ठिकाणी पावसाचे पाणी साचलेले नसेल याची दक्षता घ्यावी. घराच्या टेरेसवर जुन्या वस्तू, टायर या ठिकाणी हमखास अशा प्रकारचे डास तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजी घ्या, असे आवाहन डॉक्टर कदम यांनी केले आहे.